मी उभीच्या उभी उडी घेतली. कातळ चुकवून थेट पाण्यात पडलो. बेनीनेही तेच केलं. धीर एकवटून एकामागोमाग एक सर्वांनी उड्या घेतल्या. नको रे नको, आत्महत्या पाप आहे असं म्हणत तिथेच गळाठून बसणाऱ्या सचिनला मिठी मारत शेवटी मंग्यानेही झेप घेतली. आमच्या अनपेक्षित निसटून जाण्याने गोंधळलेले क्रेटोज कड्यावरच गुरगुराट करत राहिले. एक एक करून सर्व पाण्यातून किनाऱ्यावर आलो. गटांगळ्या खाणाऱ्या सचिनला मी ओढून किनाऱ्यावर आणलं. बेनी विशालच्या मदतीला गेली. अखेर सर्वच मेल्यासारखे किनाऱ्यावरील चिखलात पडून राहिलो. भिजलेल्या बॅगा आपोआपच तरंगत काठाला लागल्या. किरण आणि राजेशने पटापट सर्व सामान बॅगेबाहेर काढून कोरडं व्हायला ठेवलं. होकायंत्र कुठली दिशाच दाखवत नाही, बिघडलं की काय? लिंबाजी गरगरणाऱ्या सुईकडे पाहत म्हणाला. भेंडी, नेमकं आलोय तरी कुठे आपण? विजयने डोकं खाजवत विचारलं. मी त्या हिरव्यागार पाण्याच्या अफाट जलविस्ताराकडे पाहत खुशीने म्हटलं, मित्र हो, कळवण्यात अत्यानंद होत आहे की अखेर आपण लेक परायमेपर्यंत पोचलो आहोत. उभे राहून सर्वांनी चौफेर नजर फिरवली. चारही बाजूंनी टेकड्या आणि घनदाट वनराजीत हरवलेला नालाकृती तलाव, मध्ये उंचच उंच झाडं उगवलेली, तलावामध्ये उंचच उंच झाडं उगवलेली. हा तलाव रानवाटेने येणाऱ्यांना सापडणं अशक्यच. क्रेटोज मागे नसते लागले आणि आम्ही कड्यावरून उडी नसती घेतली तर कदाचित इथे पोचूही शकलो नसतो. आसपास इतर कुठला तलाव नाही, त्यामुळे हाच लेक परायमे आहे हे गृहीत धरूयात. पण मग एल डोराडो कुठे आहे? इथेच काठावर आसपास की तलावाच्या आत? किरणने विचारलं. मचाणावर राहिलेल्या सामानात ड्रोन्स आणि सबमरीन होती. किती कामाला आली असती आता. राजेश चुकचुकला. मी काय म्हणतो, एवढं जीवावर खेळून इथे पोचण्यापेक्षा थेट हेलिकॉप्टरने का आलो नाही आपण? सचिनने वेड्यागत विचारलं. तुला नेमकं लोकेशन माहीत होतं का? हेलिकॉप्टर घेऊन कुठे कुठे फिरणार होतास? शिवाय पाण्याचा रंग आणि अधेमध्ये उगवलेल्या झाडांनी वरून हा तलाव रानाचाच एक भाग वाटेल. त्यामुळेच तर तो कुणाला आजवर सापडला नाही. फक्त इथल्या जुन्या स्थानिक आदिवासींनाच या तलावाबद्दल काय ते ठाऊक होतं. त्यांच्याकडूनच हे नाव संशोधकांनी ऐकलं असणार, मी उत्तर दिलं. तरी मुख्य प्रश्न उरतोच, एल डोराडो कुठे आहे? इतकं मोठं सोन्याचं शहर आसपास असेल तर दिसायला नको? मंग्याने अधीरतेने विचारलं. सापडेल, तेही सापडेल. मला तर तुम्ही लेक परायमेपर्यंतही पोचाल असं कधी वाटलं नव्हतं. आमच्या मनाउसमध्ये राहणाऱ्या बहुतेक लोकांना सुद्धा हा तलाव म्हणजे एक दंतकथाच आहे असं वाटायचं. पण आज आपण इथे आहोत. आता शेवटचा टप्पा उरलाय. आज न उद्या तोही पूर्ण करू, बेनी खुश होत म्हणाली.
किनाऱ्यावरच झाडांच्या आडोशाने आम्ही तळ ठोकला. झुपकेदार पानांच्या मोठमोठ्या फांद्या तोडून त्या कातळाच्या आधाराने तिरक्या उभ्या केल्या. मग रानाकडची बाजू उभे बांबू जमिनीत रोवून बंद केली. तळ्याकडची उघडी ठेवली. क्रेटोसचा हल्ला झालाच तर पाण्याकडे पळता यावं म्हणून. वेळ खूप होता, त्याचा उपयोग करत एक तराफाही बांधला, मोठा आणि लांब रुंद. उद्यापासून तलावात एल डोराडोचा शोध घ्यायचा होता. कुणास ठाऊक, इतक्या वर्षात ते बुडालंही असेल. तराफा आधारासाठी उपयोगी पडला असता. रात्री राहुटीच्या आतच शेकोटी पेटवली. बेनीने तिची नेहमीची पद्धत वापरून झिंगे आणि खेकडी पकडली. शाकाहारी जीवांनी अखेरच्या उरलेल्या चिवडा आणि लाडूवर निभावलं. रात्री पुन्हा विजयने विशालची मलमपट्टी केली. इथल्या उष्ण दमट वातावरणात जखमा चिघळून संसर्ग होणं सहज शक्य होतं. तसं काही झालं तर ते विशालला आणि आम्हालाही खूप महाग पडलं असतं. मध्यरात्रीनंतर बाहेर गडगडाट ऐकू आला. झोपमोड झाली. उठून बसलो. पुन्हा बेनी जागेवर नव्हती. थोडा वेळ वाट पाहून बाहेर आलो. ती तळ्याकाठीच उभी होती. जवळ जाताच एकदम दचकली. मी विचारलं, काय पाहतेस बेनी? वादळ येणार असं वाटतं, ती आभाळात लकाकणाऱ्या विजेकडे बोट दाखवत म्हणाली. पण पावसाळा अजून दूर आहे ना? मी आश्चर्याने विचारलं. हो, हा अवकाळी पाऊस आहे. थोडक्यात आटोपला तर ठीक, नाहीतर काही खरं नाही. एवढं बोलून ती पुन्हा राहुटीत निघून गेली. मी बराच वेळ आभाळात गर्दी करणाऱ्या ढगांकडे पाहत होतो. दुसरा दिवस काळ्या तोंडानेच उजाडला. पाच पाचचे दोन गट करून तळ्याच्या आसपासचं रान जितकं धुंडाळता येईल तितकं धुंडाळलं. पण सोन्याचं शहर सोडा, सोन्याचा कण देखील सापडला नाही. शेवटी नाईलाजाने तळ्याचाच तळ चाचपडायचा असं ठरलं. ॲमेझॉनमध्ये असताना पाण्यापासून फार दूर राहता येत नाही, ते पाचवीलाच पुजलेलं असतं. कधीतरी कामाला येईल म्हणून आम्ही जपानमधून खास रिमोट कंट्रोल सबमरीन मागवली होती. तिच्यावर कॅमेरे आणि सोनार सिस्टमसुद्धा होती, परंतु ती मचाणावरच राहिली. आता स्वतः पाण्यात उतरण्यावाचून इलाज नव्हता. ज्यांना उत्तम पोहता येतं असे आम्ही तिघेच, किरण, लिंबाजी आणि मी. या गहिऱ्या गूढ तलावात नेमका कुणाशी सामना होईल हे सांगता येत नसल्याने आधी मी आणि किरण दोघांनीच आत उतरण्याचा निर्णय घेतला. लिंबाजीला स्टँड बायवर ठेवलं. फुफ्फुसांना सवय व्हावी म्हणून आधी कमी कालावधीच्या बुड्या मारल्या. हळूहळू वेळ वाढवला.
पाण्याखाली दृश्यमानता अगदीच वाईट होती. पावसाळ्यात वाहून आलेला गाळ तळाशी साचून राहिलेला. आम्ही तळ गाठताच तो उसळायचा आणि सगळं धुरकट होऊन जायचं. झाडांचे सडून काळपट झालेले अवजड बुंधे, दगडगोटे, शैवाळ आणि पाणवनस्पती यांच्याशिवाय काहीच दिसेना. मग आम्ही आणखी आत जाण्याचा निर्णय घेतला. 4 जण काठावर उभे राहिले. बेनी, राजेश, लिंबाजी आणि आम्ही तिघं तराफ्यावरून तलावाच्या मधोमध गेलो. इथे खोली जास्त होती. काही अघटित घडायला नको म्हणून दोघांच्या कंबरेला दोरी बांधून एक टोक वरच्यांकडे सोपवलं. आणीबाणीत दोराला हिसका द्यायचा, मग बाकीचे वर ओढून घेतील असं ठरलं. पुन्हा बुडी घेतली. तळ खोल असल्याने वरचं पाणी त्यातल्या त्यात निवळ होतं. 10 फुटांपर्यंतचं दिसायचं. रंगबिरंगी मासे आणि पाणवेली पाहून स्कुबा डायव्हिंगचा आनंद मिळू लागला. आता आम्ही 1.5-2 मिनिटांपर्यंत श्वास रोखून आत शोधाशोध करू शकत होतो. तेव्हाच एक प्रचंड मोठी पांढरी चमकदार वस्तू जवळ येताना दिसली. तो अरापायमा होता, ॲमेझॉनमधील सर्वात मोठा मासा. एका कारपेक्षा मोठी असलेली ती मासोळी आमच्या दोघांमधून शांतपणे पोहत पुढे गेली. तिला माणसांना खाण्यात रस नसल्याने भिण्याचं कारण नव्हतं. श्वास घेण्यासाठी वर जाणार तेव्हाच तळाशी काहीतरी चमचमताना दिसलं. दोघांनी लगेच खाली मोर्चा वळवला. गाळात अडकलेली ती वस्तू निसंशय सोन्याची होती. दोघांनी मिळून वर उचलली. परंतु गाळ ढवळला जाताच आसपास तडतड असा आवाज ऐकू आला. झटकेही जाणवले, जणू विजेची तारच हातात पकडली असावी. काही लांबलचक काळ्या आकृती आसपास तरंगताना दिसल्या. इलेक्ट्रिक इल्स. वाट लागली. त्यांनी मोठा झटका देण्याआधीच निसटायला हवं. आम्ही दोरीला हिसका दिला. वरच्यांना इशारा कळला असावा. लगेचच वर वर खेचले जाऊ लागलो. पण त्या इल्सनाही शर्यत वाटली असावी. त्याही मागोमाग येऊ लागल्या. आपल्या काळ्या रबरी ट्यूबसारख्या अंगाला आळोखे पिळोखे देऊन करंट तयार करू लागल्या. श्वास सुटला. नाकातोंडात पाणी गेलं. पूर्ण शरीर बधीर झालं. दोराने बांधलेलो नसतो तर थेट रसातळालाच गेलो असतो. दोराचा फास बनवून मी ती सोनेरी वस्तू बांधली असल्याने माझ्यासोबत तीही वर ओढली गेली. पुढे अर्धा तास आम्ही तराफ्यावर सुन्नपणे पडून होतो. मोठाच शॉक बसलेला. अणुरेणू बधीर झालेले. अंग काळंनिळं पडलेलं. तराफा तातडीने किनाऱ्यावर आणला गेला. आम्ही प्रत्येक प्रकारची औषधं आणली होती. बेनीने नेमके कोणते उपचार केले ठाऊक नाही, पण पुढे कित्येक तास मी गाढ झोपेत हरवलो होतो.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुढे अर्धा तास आम्ही तराफ्यावर सुन्नपणे पडून होतो. मुठात शॉक बसलेला, अणुरेणू बधीर झालेले, अंग काळंनिळं पडलेलं. तराफा तातडीने किनाऱ्यावर आणला गेला. आम्ही प्रत्येक प्रकारची औषधं आणली होती. बेनीने नेमके कोणते उपचार केले ठाऊक नाही, पण पुढे कित्येक तास मी गाढ झोपेत हरवलो होतो. सोन्याचं शहर शहर बोलून एवढं लांब घेऊन आलात आणि भेटलं काय? ही एवढीशी मूर्ती 5 किलोची तरी आहे काय? 10 जणांमध्ये वाटलं तर माझ्या वाट्याला किती येईल? उगाच डोंगर फोडून उंदीर बाहेर काढला. प्रदीर्घ विश्रांतीनंतर शुद्धीवर येताना सचिनचे हे असे मौलिक शब्द माझ्या कानावर पडत होते. तो शुद्धीवर येतोय, बेनी म्हणाली. मी हळूहळू उठून बसलो. अजूनही त्या इलेक्ट्रिक इल्सच्या झटक्यांचा तडतड आवाज कानात घुमत होता. शेजारीच किरणसुद्धा चादर गुंडाळून बसलेला दिसला. त्याच्या डोळ्यांखाली अचानक काळी वर्तुळं तयार झाली होती. तलावात नेमकं काय घडलं ते किरणने आधीच सांगितलं असल्याने मला पुन्हा सांगावं लागलं नाही. तेवढी ताकदही नव्हती. बाहेर आता रिपरिप पाऊस पडू लागलेला. अधूनमधून विजाही चमकत होत्या. मृदगंध उसळला. पुन्हा डोळे मिटले आणि घरीच आराम करतोय अशी कल्पना करू लागलो. हे काय, 16 तासानंतर शुद्धीत येऊन पुन्हा झोपला? उठवा त्याला, काहीतरी खायला द्या, भूक लागली असेल. बेनीचे शब्द कानी पडले. राहुटीत चिंतेचं वातावरण होतं. आणखी 8-10 तास आराम केल्यानंतर मला आणि किरणला चालता फिरता येण्याइतकं बरं वाटू लागलं. विशालच्या जखमाही भरू लागल्या होत्या. सोन्याची मूर्ती सापडल्याने राहुटीत उत्साहाचं वातावरण होतं. मागच्या 2-3 दिवसात क्रेटोसचं दर्शन किंवा गुरगुराट ऐकू न आल्याने सर्व निश्चिंत होते. पण अचानक पाऊस पडू लागल्याने मोहिमेत आगेकूच करता येईना. सर्वत्र गुडघाभर चिखल झालेला. किडे आणि सापसुरळ्यांनी जीव नकोसा करून टाकला. मी काय म्हणतो, अजून किती खजिना आहे तलावात? प्रत्येकाच्या वाट्याला 5-5 किलो तरी सोनं येईल का? मंग्याने सूप पिता पिता उत्सुकतेने विचारलं.
काही नाही तलावात. हीच एक मूर्ती कशी काय सापडली देवास ठाऊक, किरण म्हणाला. हो, तलावात एलडोराडो किंवा खजिना नाही हे नक्की, पण ते आसपासच कुठेतरी आहे. तिथूनच ही मूर्ती तलावात आली असणार. कदाचित कुणी पळवून नेताना बुडाली असेल किंवा कुणी जाणून बुजून टाकली असेल, मी अंदाज बांधला. पण कोणी जाणून बुजून तलावात मूर्ती का टाकेल? लिंबाजीने विचारलं. आपण नाही का गणेश मूर्तीचं विसर्जन करत, तशी इथल्या आदिवासींची असेल काही प्रथा, मी उत्तर दिलं. अरे पण विसर्जन करतो त्या मूर्ती सोन्याच्या नसतात, विजयने म्हटलं. सोनं, हिरे, माणके आपल्या व्यवहारी जगात जितके मौल्यवान असतात तेवढे इथे नाहीत. आपण आता या अरण्यात अडकलोय. थोड्याच दिवसात उरलं सुरलं अन्न संपेल. त्यावेळी या मूर्तीची गरज जास्त असेल की एक वेळच्या पोटभर खाण्याची. म्हणूनच इथल्या जमातींना सोन्याचं फार कौतुक असेल असं वाटत नाही. त्यांनीच त्या मूर्तीचं तलावात विसर्जन केलं असेल किंवा पळवून नेताना त्यांच्या हल्ल्यात ठार झाला असेल आणि मूर्ती तलावात बुडाली असेल, मी माझं मत मांडलं. मग यातून दोन निष्कर्ष निघतात. त्यापैकी चांगला असा की एलडोराडो खरंच असून आपण अगदी त्याच्या जवळ आहोत, राजेशने म्हटलं. चांगला? मग वाईट काय आहे? लिंबाजीने विचारलं. वाईट हा की आपणही खजिन्याच्या नादात आदिवासींकडून मारले जाऊ शकतो, राजेशने गंभीर स्वरात उत्तर दिलं. असं? थांब, माझ्या लिस्टमध्ये ॲड करतो. ॲमेझॉनमध्ये जगातल्या नंबर 1 डिटेक्टिव्हच्या जीवावर उठलेल्यांची नावं. जॅग्वार, ॲनाकोंडा, पिराना, क्रेटोज, नदीतले तस्कर आणि आता आदिवासी. वाह, मजा आहे होलसेलमध्ये, सचिन उपहासाने म्हणाला. पावसाची संततधार सुरूच होती. इथल्या परिसरात हा तलावच सर्वात खालच्या पातळीवर होता, म्हणूनच वेगळा पडलेला. कड्यावरून खाली आल्याशिवाय पोचणं शक्य नव्हतं. त्यामुळेच क्रेटोजही नसावे तिथे. दर पावसाळ्यात तुडुंब भरत असेल हा तलाव आणि आसपासचा परिसरही. अशा वेळी कुणाला सोन्याचं किंवा इतर कुठलंही शहर बांधायचं असेल तर ते नक्कीच तलावात किंवा आसपास बांधणार नाही. जिथे शहर वर्षातील 7-8 महिने पाण्याखाली बुडणार असेल तिथे बांधून उपयोगच काय? मग नेमकं आहे कुठे हे एलडोराडो? तेव्हाच पाऊस उघडला. मी आभाळात पाहिलं. दोन काळ्या ढगांमध्ये बरंच अंतर होतं. तेवढ्या अवधीत सूर्यकिरणे खाली पोचली. त्या प्रकाशात समोरच्या टेकड्यांची लख्ख प्रतिबिंबे तळ्याच्या पृष्ठभागावर दिसू लागली. डोक्यातही प्रकाश पडला. एलडोराडो या टेकड्यांवर तर नसेल? मधल्या तलावामुळे अस्पर्शित राहिलेलं, उंचावर असल्यामुळे पुरापासूनही सुरक्षित.
लवकरच पुन्हा ढग दाटून आले. भुरभुर पाऊस पडू लागला, पण मला दिशा सापडली होती, एलडोराडोकडे घेऊन जाणारी. दुसऱ्या दिवशी पावसाचा जोर आणखी वाढला, पण थांबून चालणार नव्हतं. जितका उशीर करू तेवढ्याच वेगाने आमचा अन्नसाठा कमी होत होता आणि उत्साहही. शिवाय तळ्याची पातळी वाढून बेघर होण्याचा धोकाही होताच. आपल्याला समोरच्या टेकड्यांवर जायचंय. चढण कठीण आहे, पायवाट तयार करत जावं लागेल, मी म्हटलं. पण जी काही वाट सापडेल ती टेकड्यांच्या पायथ्यापासूनच ना? आधी पलीकडे कसं पोचायचं ते सांग. मध्ये हा प्रचंड तलाव आहे, त्यात वरून पाऊस पडतोय, मंग्याने विचारलं. तराफा आहे ना आपल्याकडे, अंतर काही जास्त नाही, तासाभरात जाऊ पलीकडे, लिंबाजीने उत्तर दिलं. पण एकाच वेळी 10 जण तराफ्यावर, बुडाला तर मध्येच, योगने साशंकतेने विचारलं. हा तराफा आधीच्यांपेक्षा दुप्पट मोठा आहे आणि तलावात नदीसारखे वेगवान प्रवाह नसतात, त्यामुळे आपण पार जाऊ शकतो असं मला वाटतं. तरीही मध्येच काही झालं तर ज्यांना पोहता येतं ते पाण्यात उतरतील आणि पोहत येतील, बेनीने उपाय सुचवला. पण त्या इलेक्ट्रिक इल्सचं काय? आणखी एखादा झटका बसला तर वाचणार नाही मी. किरणच्या अंगावर काटा उभा राहिला. इल्स सहसा तळाशीच असतात आणि इतक्या पावसात तर त्या कुठल्या तरी कपारीत लपूनच बसल्या असतील. यावेळी त्यांच्याकडून धोका नाही, पण इथेच राहिलो तर पुरात बुडून जाऊ हे मात्र नक्की, मी समजावलं. काही पर्यायच नव्हता. सामानाची बांधाबांध झाली. तराफ्यावर चढलो. मंद गतीने तराफा पुढे चालला. अधेमध्ये डळमळत होता. अर्धा तलाव पार झाला. समोरच्या टेकड्या अचानक पूर्वीपेक्षा फारच उंच वाटू लागल्या. पायथ्यापासून माथ्यापर्यंत निबिड अरण्याने व्यापलेल्या. पावसामुळे वाऱ्याचा वेग वाढला किंवा वावटळ उठली असेल. डोहात लाटा तयार होऊ लागल्या. तराफा डचमळू लागला. अधेमध्ये विजाही कोसळत होत्या. सर्व जीव मुठीत घेऊन तराफ्याला घोरपडीसारखे घट्ट चिकटून बसलेले. आम्ही बऱ्यापैकी अंतर पार केलं. टेकड्यांचा खडकाळ पायथा दिसू लागला. किनारा जवळपास नव्हताच. खडकांची रांग आणि मग थेट जंगल. लाटा वेगाने तराफ्याला त्या खडकांकडेच ढकलत होत्या. बेनी, लिंबाजी, किरण, आपण पाण्यात उतरू. चारही बाजूंनी तराफ्याला पकडून एका हाताने सुरक्षित किनाऱ्याकडे दिशा देण्याचा प्रयत्न करू. या वेगाने थेट खडकांवर आदळलो तर कपाळ मोक्षच, मी म्हटलं. चार कोपऱ्यांना चौघं गेलो. तराफ्याला धरूनच पाण्यात उतरलो. डावीकडच्या खडकांना टाळण्यासाठी उजवीकडे तराफा वळवण्याचा प्रयत्न केला. वर बसलेले 6 जणही डाव्या बाजूने पाण्यात हात मारून तराफा उजवीकडे नेत होते. वाऱ्याच्या विरुद्ध 20 हातांची लढाई जुंपलेली. अखेर वावटळीचा जोर ओसरला. प्रयत्न कामाला आले. त्यातल्या त्यात कमी खडकाळ भागात येऊन तराफा थांबला.
अवघा 15-20 फूट रुंदीचा चिखलमातीचा किनारा, त्यानंतर सगळी घनदाट हिरवाईच. त्या हिरवाईत हरवून जाण्याआधी आम्ही किनाऱ्यावर अर्धा तास बैठक मारली, ऊर्जा मिळवली, बॅगा झाडून पाठीवर लादल्या आणि अज्ञात टेकड्यांवर चढाई सुरू केली. पावसामुळे हवेत गारवा आला असला तरी चढताना दमछाक होऊ लागली. नुसतीच चढण असती तर इतका त्रास झाला नसता, परंतु झाडं झुडपं रानवेली चुकवत वाट काढत पुढे जाणं फार जिकिरीचं होतं. इथल्या वनस्पतीसुद्धा ॲमेझॉनमधील इतर जंगलांपेक्षा फारच विचित्र होत्या. विविध आकाराची मोठमोठी पानं, भडक रंगाची फुलं, काही झाडांना अनामिक फळांचे घोसच्या घोस लटकलेले. ती फळं रसदार आणि चवदारही असतील, पण उगाच विषाची परीक्षा नको म्हणून त्यांचा मोह टाळला. थकून एका ठिकाणी टेकलो तर जमिनीवर साचलेल्या भुसभुशीत पाचोळ्यातून चांगली 4-5 फूट लांब गोम बाहेर पडली. तिचा अवाढव्य आकार पाहून इथले विंचू आणि साप केवढे असतील याचा अंदाज आला आणि आम्ही ताबडतोब ताफा हलवला. अर्धी चढण पार झाल्यावर वाटेत एक खळाळता ओढा आडवा आला. नुकत्याच पडलेल्या पावसाने त्याला गुडघाभर पाणी होतं, पण अगदी स्फटिक स्वच्छ नितळ वगैरे म्हणतात ना तसं. आम्ही ते पोटभर पिऊन घेतलं. बाटल्या कॅन्स वगैरे भरून घेतले. तिथेच बसून बिस्किटांचा नाश्ता केला. मग निघण्यापूर्वी हात धुवावेत म्हणून पुन्हा ओढ्यात वाकलो तेव्हा झाडांच्या गच्च तटबंदीला भेदून आत शिरलेल्या उन्हाच्या तिरपेत काहीतरी चमकताना दिसलं. मी बोटाने तळाची माती बाजूला सारून ते उचललं. सुपारीच्या खांडा एवढा तो सोन्याचा खडा होता. हे बघा मला काय सापडलं, मी चिमटीतला खडा दाखवत म्हटलं. साखरेचा दाणा सापडलेल्या मुंग्यांप्रमाणे सर्व जवळ आले. खडा तळहातावर घेऊन कौतुकाने पाहू लागले. हा बघ आणखी एक, विजय ओढ्यात वाकत म्हणाला. I got one too, Beni म्हणाली. मग सगळेच ओढ्यात शिरले. आणि काय आश्चर्य, आमच्या जुहूच्या किनाऱ्यावर रंगबिरंगी शंख शिंपले सापडतात तसे प्रत्येकाला चटाचट सोन्याचे खडे सापडू लागले. काही लहान, काही मोठे, पण ते 100% शुद्ध सोनच होतं. सगळे भारावल्यासारखे ओढ्यानेच गुळगुळीत दगडगोटे चुकवत वरवर जाऊ लागले. पावला पावलांवर सुवर्ण खडे सापडत होते. आम्ही झपाटलो. जणू आजवरच्या अथक जीवघेण्या प्रवासाची हीच मिळकत होती. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा.